नमस्कार, मी प्रमिला, आमची फूड स्टोरी या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. चला तर इथे रेसिपी सुरुवात करू.
स्पंज केकची रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी मी इथे 250 ml असं प्रीमिक्स घेतलेलं आहे. रेडीमेड प्रीमिक्स आहे हे. त्याच्यामध्ये 25 ml तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे पाणी घेऊया थोडं थोडं करून. एकदाच पाणी नको टाकायला, नाही तर मग ते एकदम पातळ होऊन जाणार. त्याच्यामुळे आपण इथे थोडं थोडं करून असं पाणी ॲड करूया, जेणेकरून आपलं परफेक्ट असं बॅटर बनत नाही तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण असं एकदा केक ट्राय करा, स्पंज केक छान लागतो खायला. असं थोडं थोडं पाणी ॲड करून आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट आपलं असं प्रमाण आहे. असं आपलं थोडं थोडं मिक्स करून करून छान असं बॅटर तयार करायचं आहे. इथे मला थोडं पाणी अजून कमी वाटतं, त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे इथे आपलं बॅटर असं मस्त असं तयार झालेलं आहे. एकदम थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे इथे आपलं आता बॅटर तयार झालेलं आहे. कधी पण आपण बॅटर तयार करताना कधी पण एका डायरेक्शनच करायचं, मिक्स करायचं म्हणजे ते परफेक्टली बनतं. अशा प्रकारे इथे आपलं असं परफेक्टली असं बॅटर तयार आहे. इथे मी 6 इंचचा टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कट करून बटर पेपर लावलेला आहे. आणि इथे आपलं तयार झालेलं बॅटर आपण आता इथे टीनमध्ये ॲड करूया. असं आपलं एकदम परफेक्टली असं बॅटर बघा कसं परफेक्टली बनलं आहे. आता चांगलं 7 ते 10 वेळा आपण इथे चांगलं टॅप करून घेऊया, म्हणजे त्याच्यामधले एअर बबल निघून जातील आणि आपलं स्पंज केक एकदम परफेक्ट असं बनेल. इथे मी पातेलं 5 मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जाळी ठेवून घेतली आहे. आणि इथे आपण आता केक ठेवूया आणि 45 मिनिटांनी आपण चेक करूया. इथे आपलं 45 मिनिटानंतर आपला केक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी कसे मस्त जाळीदार असं बनलेलं आहे. अशा प्रकारे इथे आपला चॉकलेट केक तयार आहे. Thank you.